श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा खूप दिवसांनी सुगरण चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. तुम्हाला असं वाटत असेल हा काय भातुकलीचा खेळ चालू आहे, तर टिफिनचे डबे बंद तर झाले नाहीत ना? पण असं काही नाही आहे, टिफिन सर्व्हिस आणि ऑर्डर्स चालूच आहेत. फक्त हे असंच काहीतरी जुन्या आठवणी ताज्या करण्यासाठी एक छोटासा प्रयत्न म्हणा. तर मी जत्रेत गेलेले, तर तिथे मला हे छोटे छोटे टिफिनचं बॉक्स दिसले. आत्ताच्या टिफिन बॉक्समध्ये किती किती व्हरायटी आहेत. प्लास्टिकचे डबे हजारो, त्यात चमचा, त्यात मग वेगवेगळे कॉर्नर्स आणि वेगवेगळे ते लेयर्सवाले. पण आधी असं नव्हतं ना, हे असंच एक स्टीलचा डब्बा असायचा, त्यातून चार वेगवेगळे डबे असे काढायचे, त्यातून एक डाळीचा, भाजीचा, भाताचा, चपातीचा, असं एक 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 ओपन करताना पण किती मजा असायची ती. पण तेच मजा मी पुन्हा तुमच्यासाठी घेऊन येत आहे. तर ही व्हिडिओ लास्टपर्यंत तुम्ही बघा, तुम्हाला खरंच खूप छान वाटेल. तर पहिलं तर इथे मी सगळी अशी अरेंजमेंट केलेली आहे आणि एक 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 असं म्हणजे आपलं तीनच ते होते माझ्याकडे तपेलाचं. पहिल्या डब्यामध्ये बघा डाळ बघा किती मस्त वाटते, मस्त फोडणी दिसते आणि असं तेलवरती असं मस्त खूप सुंदर डाळ अशी झालेली ती. लहानपणी मी पण खूप म्हणजे खूप हे खेळले, असं म्हणजे खरंच खूप छान वाटतं हे गोष्टी करताना. आपण किती पण मोठे होते पण काही काही गोष्टी आहेत ना खरंच नाही सुटत. आणि आता दुसऱ्या डब्यामध्ये आपण भाजी भरूया. आता तिसऱ्या डब्यामध्ये आपण भात भरूया. भात खूप असा स्टिकी स्टिकी झालेला, त्यामुळे त्याचं निघायला थोडासा तकलीफच झाली ती. आणि चमचा त्यात छोटा, ती आपल्याला तर सवय नाही एवढ्या मोठ्या मोठ्या भांड्यांमध्ये आपण दररोज डेली जेवण बनवत असतो, तर आता खरंच असं सवय उरलीच नाही आहे ना. पण तरी पण मी खूप एन्जॉय केलं, खूप आनंद होतो. आता हे मस्त छोटे छोटे चपात्या, मी छोटे छोटे चपात्या अशा लाटल्या नव्हत्या, एक अशी चपाती बनवलेली आणि त्याला छोटे छोटे असे कट मारलेले झाकणानेच, पण ती किती छान दिसते एवढी छोटी चपाती. आपले हे चारही डबे भरून झालेले आहेत, किती भारी वाटतंय हळदी कुंकूच्या भांड्यासारखे. आता माझा हात इतका असं झालेला ना, तर उलटा सुलटा हात करून मी ते कसं तरी मॅनेज करत होते. तर आता हा सगळा व्यवस्थित पॅक केलेला आणि बघा ना किती किती सुंदर दिसते खरंच. लहानपणाची पुन्हा एकदा आठवण आणि पुन्हा लहान व्हावं असं वाटतंय. हे सगळे असे चार असे जेवण असं मांडलेलं आहे साईडला, असं चपाती, आणि खरंच खूप भारी. Thank you so much मंडळी, तुम्ही लास्टपर्यंत व्हिडिओ पाहण्यासाठी आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा.